केज तालुक्यातील मस्साजोग येथे एक धक्कादायक घटना समोर आली असून या गावातील युवा सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आले होते या अपहरणानंतर काही तासातच त्यांचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे त्यांचा मृतदेह केज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला असून या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे काल रात्रीपासूनच खेज उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईक व नागरिक कार्यकर्त्यांनी नकार दिला असून या पार्श्वभूमीवर काल रात्रीपासूनच रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली आहे आज सकाळपासून या आंदोलनाची धार तीव्र झाल्याचे बघायला मिळाले ठिकठिकाणी रास्ता रोको करत महामार्गावरची वाहतूक बंद पाडण्यात आली होती दरम्यान दिवसभरात या ठिकाणी हजारो नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले असून आरोपींना तात्काळ अटक करा अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतली आहे रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतुकीचा मार्ग बदलण्यात आला असून सकाळपासून सायंकाळपर्यंतही रस्त्यावरचे लोक हटलेले नाहीत त्याच अनुषंगाने मराठा संघर्ष योद्धा मनोज जवांगी पाटील हेही या आंदोलन स्थळावर दाखल झाले असून संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांनी त्यांचे सांत्वन केले त्याचबरोबर या ठिकाणीच्या चालू असलेल्या आंदोलनात मनोज जयांगी पाटील हे सहभागी झाले आहेत शांततेची राज्यात सुद्धा सही सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझ्या सगळ्यांना विनंती न्याय मिळणार न्याय घेणार कारण सुट्टी नाही देणार पण नाही त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही कारण थोडे मॅसेज फिरायला लागले वातावरण ढोळायला लागलं राज्यावर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जाते तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोका ठिकाणी येऊन द्यायची ही परिस्थिती इथं निर्माण होती दोन मुख्यमंत्र्यांनी आपण लक्ष घालणं खूप गरजेचं कारण हा तुम्हाला डाग असणार आहे जर राज्यातली शांतता भंग झाला तर याला जबाबदार शक्य करतील कारण मागण्या आमचं लेखक जर मारून टाकलंय त्याचा मर्ड झाला आहे आणि तुम्ही आरोपी जर मोकट असतील तुम्ही त्यांचा एफ आय आर जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही चांगली बाब नाही त्यांची मागणी निलंबित दोन ते पोलीस अधिकारी करायचे हे जर तुम्हालासाठी निलंबित होणार नसले आणि राज्य दूषित करणार असाल तर ही राज्यासाठी चांगली बाब नाही इथं सगळी शांतता आहे इथं मी स्वतः आहे इथं सगळे पोलीस बांधव सुद्धा आहे सकाळपासून जे लोक बसले म्हणजे हे लोक संयमाने शांत आहेत शांत आहेत ही शांतता कायम राहणारी त्याच्यात कसलीही दुमत नाही राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे कारण त्यांची बॉर्डी आताही हॉस्पिटल आहे चोवीस घंटे होऊन गेले किमान सरकारनं मुख्यमंत्र्यांना त्यांच्या खून झाला आहे त्यांच्या प्रेताशी खेळू नये आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये तातडीनं या सगळ्या मागण्याचे मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसलेत की रास्ता रोख नाही आहे त्यांच्या जेवाभावाच्या माणसाचा मर्डर झाला आहे खून झाला आहे आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं आहे आणि लोक जरा आवरा आपले असं माझं नसते काही मरुली जरा आवरा त्यांना जरा शिक्षण द्या चांगले त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून नेते म्हणून स्वतःचे चिंते बडवणारे जे आहेत ना मोकट सोडू नका तुमच्या समुदायाचे आहेत म्हणून मोकट सोडू नका कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा तुम्हाला शेवटचं सांगतो तुम्ही याच्या जातीत तोडू नका कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नाराधमच आहे हा मारेकरी करी याला पाठीशी घालू नका आणि त्याला शिक्षण चांगलं द्या जड जाईन बरं का तर एखाद्या वेळी संयम या समाजाचा कधी सुटला ना जड जाईल तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका समजून घेत चला ते आरोपी अटक करायला द्या त्यांना फाशी शिक्षा होऊ द्या आणि मराठ्या समाजाच्या यांच्यावर अन्याय झाला यांच्यावर या लेकराच्या बाजूने बरा हे बाजी उघड्यावर पडले ते हिचा बापाचा खून झालाय जरा लाज असेल ना तर समाज समाज करू नका नसता जरा या जाती तोलू नका आम्हीही तोलत नाहीत इथं संयमे संयम राहणारे पण न्याय मात्र घेणार